नमस्कार, जय माता दी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण नवरात्री विशेष अंबा मातेचे सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. धन्यवाद.
झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. पहिला नैवेद्य कळना कोंड्याचा, मान तुला देते आई हळदी कुंकवाचा. पहिला नैवेद्य कळना कोंड्याचा, मान तुला देते आई हळदी कुंकवाचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. दुसरा नैवेद्य दही भाताचा, मान तुला देते आई हिरव्या चुड्याचा. दुसरा नैवेद्य दही भाताचा, मान तुला देते आई हिरव्या चुड्याचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा, उघड ग अंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. तिसरा नैवेद्य खीर पुरीचा, मान तुला देते आई खन नारळाचा. तिसरा नैवेद्य खीर पुरीचा, मान तुला देते आई खन नारळाचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड गंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. उघड गंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. चौथा नैवेद्य पुरण पोळीचा, मान तुला देते आई हिरव्या साडीचा. चौथा नैवेद्य पुरण पोळीचा, मान तुला देते आई हिरव्या साडीचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड गंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. उघड गंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. पाचवा नैवेद्य मोठ्या भंडाऱ्याचा, आशीर्वाद दे ग आई सुखी संसाराचा. पाचवा नैवेद्य मोठ्या भंडाऱ्याचा, आशीर्वाद दे ग आई सुखी संसाराचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, उघड गंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. उघड गंबे दरवाजा नैवेद्य आला माझा. उघड गंबे दरवाजा नैवेद्य आला माझा.
कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली, चालत्या गाडीत आईने बेल वाजवली, चालत्या गाडीत आईने बेल वाजवली.
कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली, चालत्या गाडीत आईने बेल वाजवली, चालत्या गाडीत आईने बेल वाजवली. आई अंबाबाई तुझ कुठवरी जाण, आई अंबाबाई तुझ कुठवरी जाण, कुठवरी जाण आई आलं ग स्टेशन, कुठवरी जाण आई आलं ग स्टेशन. हो कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली, चालत्या गाडीत आईने बेल वाजवली, चालत्या गाडीत आईने बेल वाजवली. आई अंबाबाई तुझी नाजूक कंबर, आई अंबाबाई तुझी नाजूक कंबर, नाजूक कंबर मीरा पडते शंभर, नाजूक कंबर मीरा पडते शंभर. कडक उन्हाळा आईला तहान लागली, हो कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली, चालत्या गाडीत आईने बेल वाजवली, हो चालत्या गाडीत आईने बेल वाजवली. आई अंबाबाई तुझ्या घटाला कळस, आई अंबाबाई तुझ्या घटाला कळस, घटाला कळस मी फेडते नवस, घटाला कळस मी फेडते नवस. हो कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली. आई अंबाबाई तुझ लहान लेकरू, आई अंबाबाई तुझ लहान लेकरू, लहान लेकरू आई नको दूर करू, लहान लेकरू आई नको दूर करू. हो कडक उन्हाळा आईला तहान लागली. कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली. चालत्या गाडीत आईने बेल वाजवली. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली गंबा शालू बनारसी, नेसली गंबा शालू बनारसी. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली गंबा शालू बनारसी, नेसली गंबा शालू बनारसी, नेसली गंबा शालू बनारसी. पायात पैंजण ही चारुन झुन करीते, अंबा माझी भजनात पोत खेळते. पायात पैंजण ही चारुन झुन करीते, अंबा माझी भजनात पोत खेळते. भक्तामध्ये विसरली भान कशी, भक्तामध्ये विसरली भान कशी, नेसली गंबा शालू बनारसी, नेसली गंबा शालू बनारसी. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली गंबा शालू बनारसी, नेसली गंबा शालू बनारसी, नेसली गंबा शालू बनारसी. नवरात्र 9 दिवस 10वा दसरा, अंबेचा मुखडा दिसतो गोजीरा. नवरात्र 9 दिवस 10वा दसरा, अंबेचा मुखडा दिसतो गोजीरा. भक्तांना आशीर्वाद देते कशी, भक्तांना आशीर्वाद देते कशी, नेसली गंबा शालू बनारसी, नेसली गंबा शालू बनारसी. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली गंबा शालू बनारसी, नेसली गंबा शालू बनारसी, नेसली गंबा शालू बनारसी. रेणुका देवी तुझे नाम किती गोड, जीवाला माझ्या लावते वेड. रेणुका देवी तुझे नाम किती गोड, जीवाला माझ्या लावते वेड. सागरातुनी अंबा तूच तारीसी, सागरातुनी अंबा तूच तारीसी, नेसली गंबा शालू बनारसी, नेसली गंबा शालू बनारसी, नेसली गंबा शालू बनारसी. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली गंबा शालू बनारसी, नेसली गंबा शालू बनारसी.
तुला पाहण्यासाठी जीव आतुरला, तुझ्यासाठी तळमळ वाटे जीवाला. तुला पाहण्यासाठी जीव आतुरला, तुझ्यासाठी तळमळ वाटे जीवाला. आई मज दर्शन तू देशील कशी, आई मज दर्शन तू देशील कशी. नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग अंबा शालू बनारसी. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग अंबा शालू बनारसी. दिन रात्री अंबेच्या भजनात रंगली, देहभान सारे विसरून गेली. दिन रात्री अंबेच्या भजनात रंगली, देहभान सारे विसरून गेली. मला जागा द्यावी तुझ्या चरणापाशी, मला जागा द्यावी तुझ्या चरणापाशी. नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग अंबा शालू बनारसी. भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी, भक्तांनो सांगा अंबा दिसते कशी. नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग अंबा शालू बनारसी, नेसली ग अंबा शालू बनारसी. गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलांचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलांचा गजरा. माझ्या अंबिकाईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिकाईला पहिला मानाचा मुजरा. गजऱ्यामध्ये गजरा गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलांचा गजरा, माझ्या अंबिकाईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिकाईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिकाईला पहिला मानाचा मुजरा. हळद वाहीन बाई मी कुंकू वाहीन, हळद वाहीन बाई मी कुंकू वाहीन, माझ्या अंबिकाईला बाई मी जाऊन येईन, माझ्या अंबिकाईला बाई मी जाऊन येईन. हो गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलांचा गजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. बेल मी वाहीन बाई मी फूल वाहीन, बेल मी वाहीन बाई मी फूल वाहीन, माझ्या अंबिकाईला बाई मी जाऊन येईन, माझ्या अंबिकाईला बाई मी जाऊन येईन. हो गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलांचा गजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. पातळ घेईन बाई मी चोळी घेईन, पातळ घेईन बाई मी चोळी घेईन, माझ्या अंबिका आईला बाई मी जाऊन येईन, माझ्या अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. हो गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलांचा गजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा.
ओटी मी भरेन बाई मी नारळ फोडेन, ओटी मी भरेन बाई मी नारळ फोडेन. माझ्या अंबिका आईला बाई मी जाऊन येईन, माझ्या अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलांचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलांचा गजरा. माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. प्रसाद घेईन बाई मी पेढा घेईन, प्रसाद घेईन बाई मी पेढा घेईन. माझ्या अंबिका आईला बाई मी जाऊन येईन, माझ्या अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. हो गजऱ्यामध्ये गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलांचा गजरा. माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. आला अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार, आला अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार, तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार, तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आई तुझ्या दर्शनाचा फारच छंद, तुझे नाम घेता होई मनाला आनंद. आई तुझ्या दर्शनाचा फारच छंद, तुझे नाम घेता होई मनाला आनंद.
भगवंत राया तू उद्धार, तुझी माया परंपार. भगवंत राया तू उद्धार, तुझी माया परंपार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आला अंबिकेचा वार, बाई मी धरला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आई तुझ्या दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनाला येते मी पायी पायी. आई तुझ्या दर्शनाची फारच घाई, तुझ्या दर्शनाला येते मी पायी पायी. ओटी तुझी मी भरणार, पातळ नेसवीन हिरवेगार. ओटी तुझी मी भरणार, पातळ नेसवीन हिरवेगार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आला अंबिकेचा वार, बाई मी धरला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आई अंबाबाई तुझी मला आन, नको नको मोडू माझ्या कुंकवाची शान. आई अंबाबाई तुझी मला आन, नको नको मोडू माझ्या कुंकवाची शान. गोंधळ तुझा मी करणार, नवस तुझा मी करणार. गोंधळ तुझा मी करणार, नवस तुझा मी करणार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. आला अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. आला अंबिकेचा वार बाई मी धरला मंगळवार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार. तुळजापुरात होतो देवीचा जय जयकार.